श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्त हा स्वामींच्या सेवेमध्ये आपले सर्वस्व अर्पण करत असतो. म्हणजेच विश्वासाने आणि मनापासून भक्ती करणे हे खूप गरजेचे आहे. स्वामींना कधीच असं वाटत नाही की एखाद्या भक्ताने खूप भक्ती करावी किंवा सर्व काही जे काम आहे ते सर्व सोडून फक्त स्वामींच्या सेवेमध्येच लागावं, असं कधीच नसतं. फक्त भक्ती करत असताना जशी जमेल त्या पद्धतीने स्वामी नेहमी अगोदर म्हणत असतात की अगोदर तुमचे कर्म करा आणि त्यातून राहिलेल्या वेळामध्ये तुम्ही भक्ती करा. फक्त भक्ती करत असताना मनापासून आणि मनोभावे, निशंक मनाने आणि निस्वार्थ भावनेने केलेली भक्ती ही स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि तेवढ्याच भक्तीने स्वामी प्रसन्न होत असतात आणि आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात. त्याचबरोबर आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर जेवढी निस्वार्थ भावनेची भक्ती असते तेवढी निशंक मनाच्या भक्ती असणाऱ्या भक्तांवरती लगेचच स्वामी प्रसन्न होत असतात. कधी जरी एखादी गोष्ट किंवा एखादे संकट आहे, एखादी अडचण आहे म्हणून जरी स्वामींच्या सेवेमध्ये आले तरी देखील हरकत नसते. परंतु भक्तीमध्ये आल्यानंतर स्वामींची भक्ती करत असताना निस्वार्थ भावनेने भक्ती करणे हे खूप गरजेचे आहे. एखादी गोष्ट मला हवी आहे म्हणून स्वामींच्या सेवेमध्ये आले तरी हरकत नाही, परंतु ती गोष्ट भेटेल की नाही, स्वामींची सेवा करत असताना माझी इच्छा पूर्ण होणार की नाही अशी शंका न येता आपले काम, आपले कर्म फक्त एवढेच आहे की स्वामींची सेवा करत राहणे. तेव्हा मात्र स्वामी अनुभव हे नक्कीच देत असतात. कारण जेवढी निस्वार्थ भावनेची भक्ती असते तेवढी स्वामींजवळ पोहोचत असते. तर जेव्हा स्वामींजवळ भक्ती पोहोचते तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या पुणे येथील राहणाऱ्या आहेत. तर खरोखरच त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. होय. अहो, मला एक आहे ना अनुभव आलेला, पण मला कळालाच नाही अहो ताई.
का हो?
मी पाठीमागे एक शेअर केलाय, आता सांगते अनुभव.
नाव नको का सांगायचंय का नाव?
मी पुणे जिल्ह्यातली आहे म्हणून तुम्ही.
बरं बरं, चालेल.
हा, अहो आता आहे ना, हा कालचा गुरुवार गेला ना, याच्या पाठीमागचा गुरुवार आहे.
हम्म.
आणि त्याच्या तेव्हा आहे ना, आमच्या आदल्या दिवशी आमच्या भावाची दसक्रिया झाली. आमचा भाऊ अचानक वारला, म्हणजे आजारी होता तो.
हा हा.
होतं 74-75 वय.
हा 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 म्हणजे
हा हा आणि मग वारला तो काही आजारानिमित्त.
हा.
मग मी दसक्रियेहून आले आणि दुसऱ्या दिवशी पुण्याला यायला निघाले ना, आमच्या माहेराहून आमच्या घरी आले आणि तिथून माझं बँकेत काम होतं, आमच्या गावाजवळच्या बँकेत.
हा. हा.
तिकडे मला जायचं होतं. म्हणलं ते काम करून मी पुण्याला जाईन ना, इकडं येईन ना पुण्याला.
घरी घरी तुमच्या?
हा हा, इकडं पुण्याला येईन.
हा.
मग मी काय झालं, त्या गावाला गेले ना मी तिथं बँकेला वेळ होता ना, मी 9 वाजताच पोचले, बँक 10, 10:30ला उघडती.
हा.
मग मी 9, 9:15ला पोचले तिथं.
हम्म.
मग मी म्हणलं चला आता वेळ आहे तर तिथं सगळी मंदिर आहे. मग मी शंकराच्या मंदिरात गेले. सोमवार श्रावण महिना होता ना.
हा हा.
हा, तर म्हणलं आज गुरुवार आहे, मी शंकराच्या मंदिरात गेले.
हा.
तिथं पाया पडले. तिथून मग आमच्या तिथं काळभैरवाचं मंदिर आहे ना तिथंच त्या गावात, तिथं पाया पडले आणि म्हणलं आता बँकेला टाइम आहे, जरा बसावं इथं.
हा.
मग बसले मंदिरात जरा न. मग मी अशी तिथून चाललेली, मला एक गोटी दिसली बरं का ताई.
अरे वा. हा
हा ऐका ना, पण मला कळलंच नाही हो काय. जाताना दिसली मला ती गोटी निळ्या कलरची अशी.
हा हा.
आणि मी स्वामींच्या आता युट्यूबला याला बघते ना, निळीच गोटी हातात आहे ना.
हो हो हो.
हा, ती मला गोटी जाताना दिसली त्या मंदिराच्या बाजूला, त्या काळभैरवाच्या मंदिर आहे ना त्याच्या बाजूला.
हा हा.
आणि येताना दिसली, पण मी म्हणलं छत पोरांनी कोणी टाकली असं, मी हात नाही लावला हो, दोनदा दिसली तरी.
हा हा हा.
मी घेतली नाही ती गोटी.
बरं.
आणि माझ्या काही लक्षातही नाही, काहीच नाही.
हम्म हम्म.
मग तर म्हणजे नंतर मला कन्फर्म झालं किती 8 दिवसांनी बरं का, कालच्या गुरुवारी.
हा.
म्हणलं असं असं आपल्याला घडलं होतं, पण मला काहीच लक्षात नाही आलं का ती मी. मग मी माझ्या जावाला म्हणले अगं स्वामींनी परिस्थिती दिली ती, आता कोण गोट्या खेळतंय का, तुला ती गोटी दिसली, तू घ्यायला पाहिजे नव्हती, देवघरात ठेवायला पाहिजे नव्हती ती गोटी.
हा हा हा.
पण माझ्या काय लक्षातच नाही आला हो ताई.
हा हा हा.
मी नाही घेतली ती गोटी.
नाही असू दे, त्याला काय नसतं, कारण करता आणि करविता स्वामी आहेत ना हो ताई.
होय.
त्यामुळे कदाचित ते म्हणजे तुम्हाला त्यांनी इशाराच केला ना, दाखवली पण घ्यायची इच्छा झाली नाही.
हा, असं झालं.
हा हा.
मला दाखवली त्यांनी. आणि माझे गुरुवार कधीच मोडत नाही, कालचा गुरुवार माझा मोडला बाई, कसा काय माहित अहो.
अरे अच्छा.
हा, त्याच्या मागच्या गुरुवारी मला ती गोटी बिटी दिसलेली.
हा हा हा.
हा, कशी मला आठवण नाही, नाही तर मी विसरत नाही कधी गुरुवारी हो.
म्हणजे प्रत्येक गुरुवार करता तुम्ही का संकल्पयुक्त सेवा चालू आहे?
नाही नाही नाही, मी आता आहे ना किती दिवस झाले ना तशी मी गुरुवार धरते, जवळजवळ आता आहे ना वर्ष व्हायला आलं म्हणायचं, 7-8 महिने झाले गुरुवार धरते.
हां. हां, हां. हां.
आणि ती तुम्हाला मागं नाही सांगितलं का मी 11 पारायण केली होती माझी आपली सहखुशीने, संकल्प नाही काय नाही.
हां, हां.
आणि तुम्हाला नाही म्हणलं का ते तांब्या बिंब्या आता ग्लास घेतलं तरी माझं सेवा करताना फिरते.
अरे वाह! <chuckles>
हा, मी 11 गुरुवार ते 11 ते याच्या टायमाला पौर्णिमा कोणती होती हो आता?
गुरुपुष्प पौर्णिमा?
हा, गुरुपौर्णिमा होती ना, तेव्हा मी 11 पारायण केली, दिवसाला एक एक केलं स्वामी चरित्राचं बरं का.
हां. हां, हां, हां.
त्याच्यावर नाही मी दररोजला आहे ना माझी फक्त एवढी सेवा होती ताई, मी स्वामींना सांगते भोळी बाळी सेवा माझी मान्य करून घ्या, माझ्या का माळ नाही, मी आपली बोटावर एक माळ जप करते श्री स्वामी समर्थ आणि तारक मंत्र 11 वेळा म्हणते, ते पाणी करते तारक मंत्राचं.
हां, हां. हां.
आणि हे आपली स्वामींची आरती, गायत्री मंत्र, गणपती स्तोत्र आणि ते नाही का दुसरं दत्तांचं कोणतं स्तोत्र म्हणतात हो त्याला, घोर अष्टम स्तोत्र.
हां. गोरक्षतोरण स्तोत्र.
हा, हे एवढं म्हणते फक्त, बाकी नाही माझी.
हां, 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 हां.
मग चालेल ना एवढी सेवा केली तर.
चालतं, चालतं ताई. कारण स्वामी आहेत सेवा करून घेणारे, आपण कोणीच नाही. स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, की आपोआपच स्वामींना जर एखादी सेवा करून घ्यायची असते ना, तर तेव्हा आपोआपच इच्छा होत जाते, की आपण ही सेवा केली पाहिजे, ती सेवा केली पाहिजे, अशी इच्छा होत.
हा हा, एवढं एवढं करीते मी.
हं.
आणि आता माझ्याकडे ग्रंथ आहे तर श्रावण महिना आहे ना, वर्षभर चालन आपल्या 5 ओवी ज्ञानेश्वरी वाचते.
हां, हां. पण ताई तुमच्याकडे माळ नाही ना, तर मग तुम्ही आपल्या अगरबत्ती लावून नामस्मरण करत जा.
बाकी
राहू द्या मोजायचं. काय मोजून करणार आहे तुम्ही?
काय ते
तुम्ही म्हणताय ना, की एक माळ जप म्हणजे मोजून बोटावरती करायचे करते म्हणून. तर माळ नाही ना, तर राहू द्या.
हा हा
तुम्ही आपलं अगरबत्ती लावायची आणि जेवढ्या वेळ तुम्हाला इच्छा होती ना 5 मिनिटं, काय 10 मिनिटं, तेवढ्या वेळ आपलं शांत स्वामीच्या समोर बसायचं आणि नामस्मरण करत राहायचं.
हा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हां. आणि अगरबत्ती जेव्हा तुम्ही लावून बसणार ना, तर अगरबत्ती पूर्ण म्हणजे संपली ना, तर 11 माळी जप होतो. त्यापेक्षाही जास्त होतो, पण असं धरलं गृहीत धरलं जातं की 11 माळी होतो.
म्हणजे मला कसं ना हो बाई ताई सगळं बघायचं असतं, त्यातून एवढं करता करता माझा अर्धा पाऊण तास जायचे. हा, मग आमच्या मालक कामावून येतात, मग स्वयंपाक, त्यांना आल्यावर चहा हे ते.
हां, हां.
मग मी आपली आहे ना लवकर लागते सेवेला 6, 6:30 वाजता. मग आपली माझी 7, 6:45 पर्यंत होतं दिवाबत्ती, ह्या देवांची दिवाबत्ती, स्वामींना तुपाचा दिवा लावते, अगरबत्ती लावते आणि आपलं तारक मंत्र करीते 11 वेळा म्हणते, चालेल ना?
हं. हां, हां, हां. हं. हो, हो. चालतं, चालतं.
आणि ते गायत्री मंत्र, स्वामींची आरती बिरती ते बोलते.
हां, हां, हां.
आणि बोटावर आपलं मापून आहे ना तारक एक माळ जप करते श्री स्वामी समर्थ.
हं. हां, हां, हां. बरं, बरं. चालतंय. जशी हो, चालतं, चालतं ताई.
चालन का? चालन का?
जेवढी मनातून इच्छा होते ना, स्वामी करून घेतात आपल्या भक्तांकडून. तुमच्याकडून जर अजून सेवा करायची असेल तर आपोआपच तुमची इच्छा होईल की आपण ही पण सेवा केली पाहिजे, ती सेवा केली पाहिजे.
होय. आणि ते तारक मंत्राचं पाणी मग मी ना 11 वेळा ते मोबाईलला लावून, आता माझं पाठ झालंय ना, मग ग्लासावर हात ठेवीते, अगरबत्ती लावते, तुपाचा दिवा लावते, तारक मंत्र म्हणत असते मी.
हां, हां. हां, हां.
आणि ते पाणी आम्ही दोघं पितो, घरात शिंपडतो. चालतंय ना?
हो, हो, चालतं. अगदी आरोग्य वगैरे छान राहतं तारक मंत्र तीर्थाने.
हा हा हा. आणि बाकी काय नाही मग आता स्वामी चरित्र नाही वाचित, पण तारक मंत्राचं तीर्थ आणि एक माळ जप करते. चालतंय ना? आणि बाकीच्या आरती बिरती, घोराष्टक ते स्तोत्र वित्र म्हणते, गणपती स्तोत्र म्हणते, गायत्री स्तोत्र म्हणते.
हो, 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 हो. हो, हो, चालतंय. हां.
हा
हो, चालतं ताई. स्वामी आहेत करणारे.
चालते.
त्याच्यामुळे कोणाकडून किती सेवा किती प्रमाणात करून घ्यायची ना, ते स्वामीच ठरवतात ताई. आपण कोणीच नाही ठरवणारे.
होय, आपोआप इच्छा करतात जेवढी करायची तेवढी ना.
हो.
हां.
आपोआपच इच्छा होते ताई. आता तुम्हाला 11 गुरुवार 11 पारायण करायची इच्छा सुद्धा स्वामींच्यामुळेच झाली. असंच असतं. जेवढी ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची आहे ना, आता गुरुवार पकडण्याची इच्छा सुद्धा तुम्हाला स्वामींनीच मार्ग दाखवला.
हा
तसं काही कोणी तुम्हाला सांगितलं होतं का तुम्ही गुरुवार करा म्हणून?
हा.
हां.
नाही नाही नाही, माझी इच्छा झाली.
हां, मग तसंच असतं. स्वामींच्या सेवेमध्ये आले ना, की कुणाकडून किती प्रमाणात सेवा करून घ्यायची आहे ना, ते स्वामीच ठरवतात ताई.
हा तेच आणि मनाला बी समाधान वाटतं आपण केलं. आणि एखाद दिवशी जर कुठं गेलं गावाशिवाला जर राहिलं ते करायचं तर मन हुरहुर करतंय ना हो.
हो, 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 हो.
हा, आपल्याला वेळ नाही मिळाला, माझ्या राहिलं बाई, वेळ नाही मिळाला, माझ्या राहिलं बाई.
हो ना, हो.
हा हा.
हां, हां, हां. हो, तसंच होतं.
नाही, काही लोक काय म्हणतात मी ही सेवा करते ती सेवा, जिच्या तिच्या मनात थोडी केली तर फक्त परमेश्वरापर्यंत पोचण्यापुरती म्हणजे सेवा मनपूर्वक पाहिजे.
हां, हां. हो.
काय म्हणायचे?
हो ना, हो ना. जेवढी कराल तेवढी पण मनापासून.
हा हा, मग कसं मग बाकी काय नाही, ठीक आहे ताई. हे मला सांगायचं होतं म्हणून <laughs> म्हणून फोन केलेला.
हां. चालेल, चालेल ताई. काही नसतं, स्वामी आहेत करते करविते. त्याच्यामुळे सर्व काही आपल्या आयुष्यात जे घडतं ना ते स्वामीच करतात. कारण स्वामी जे स्वामी भक्त आहेत ना त्यांच्या आयुष्यात स्वामी तारून नेत असतात. त्यामुळे कदाचित तुम्हाला तिथं काहीतरी संकेत दाखवला असेल किंवा मी तुझ्या आसपास आहे किंवा काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण असू द्या, पुन्हा स्वामींचा अनुभव आल्यानंतर लक्षात घ्या जरा.
हा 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 चालत.
हं.
आणि मी स्वामींना सांगते, माय बाप बंधू भगिनी सगळे काही तुम्ही, तुम्ही माझे गुरु मी शिष्य आहेत. माय बाप सगळे काही तुम्ही, मी धन दौलत इस्टेट काही मागत नाही, फक्त सुखी समाधानी ठेवा.
हं. हां, तेच महत्वाचं आहे ताई.
स्वामींना सुखी ठेवा हा एवढा परिवार. मला एक मुलगी आहे, दोन नातवंड आहे, माझा नवरा, मी.
हां, हां.
हा एवढा परिवार माझा सुखी ठेवा म्हणते.
हो ना, हो ना. बस झालं एवढं.
हा, बाकी काही मागत नाही.
या जगात सुखापेक्षा मोठं काहीच नाही ताई. त्यात पैसा मागण्यापेक्षा सुख समाधान मागणं खूप महत्वाचं.
हा. हा, हा एवढी माझी आहे ना, सुखी ठेवा. मला एकच मुलगी आहे.
हां.
मुलीचं लग्न झालंय, तिला एक मुलगा एक मुलगी आहे.
हां, हां, हां.
हा, ती तिच्या घरी, आम्ही नवरा बायको आमच्या घरी.
तिला पण सांगायचं, तिला पण सांगा स्वामींचं नामस्मरण वगैरे करायला.
हा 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 करते. ती बारकी छोटी सुद्धा करते. बीबी सेटिंगला आहे तर ती बाईक आहे ना, तर श्री स्वामींचा मुद्रा विद्रा करते ती बाई करते ना, मग हिला बी वळण लागले.
हां, हां. हां, हां. अरे वा, छान आहे. आणि तुम्ही पण ना ताई असं म्हणजे काम करत, स्वयंपाक करत करत पण नामस्मरण चालू ठेवत जा.
हा. हा हा करते करते.
हां, चालेल चालेल ताई, छान आहे अनुभव शेअर करतो मी.
चालते. हा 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 चालेल, ठीक आहे, ठेवू का?
हां. चला.
हा.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चालेल.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचं जे ताईंनी सांगितलेले आहे जे लहान मोठे अनुभव, तर ते खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी असेच लहान मोठे चमत्कार हे आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये करत असतात. तर तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव तर तुम्हाला दिलेला आहे, आता पुढील कार्य तुमचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर खरोखरच तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळ, काळ, स्थळ कशाची सुद्धा गरज लागत नाही. जिथे असाल तुम्ही तिथे स्वामींचा श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा जप करू शकता. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.